लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा गौरव, जायखेडा विद्यालयात पत्रकार दिन साजरा. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारितेचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आणि आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी जायखेडा येथील कृष्णाजी माऊली जनता इंग्लिश स्कूलमध्ये पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने गावातील आणि परस परिसरातील पत्रकारांना शाळेच्या वतीने विशेष गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही पी शेवाळे सर यांनी भूषवले. यावेळी मुख्याध्यापक शेवाळे सर आणि पर्यवेक्षक आयरे सर यांच्या हस्ते परिसरातील विविध माध्यमांच्या प्रतिनिधींचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी प्रशांत भामरे, बागलाण वृत्तांत, Umesh More, twenty four into seven news report संपादक विशाल बच्छाव, प्रबंधभूमी महाराष्ट्र प्रतिनिधी रमेश खैरनार, प्रखर न्यूज प्रतिनिधी Parshuram Ayre, twenty four into seven news report प्रतिनिधी. यावेळी बोलताना शाळेचे शिक्षक शेवाळे सर यांनी पत्रकारितेचे महत्त्व विशद केले. पत्रकार हे समाज आणि सरकार यांच्यातील महत्त्वाचा दुवा असून प्रतिकूल परिस्थितीतही सत्याची बाजू मांडणारा पत्रकार हा लोकशाहीचा भक्कम आधारस्तंभ असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. सत्कारमूर्ती पत्रकारांनी आपले मनाचे आभार मानले आणि विद्यार्थ्यांना पत्रकारितेचे महत्त्व समजून सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन शेवाळे सर यांनी केले. कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक Gavit sir, Deshmukh sir, Jadhav sir, Gosavi sir, Masde sir, Rane madam, Birari madam, Nerkar madam व अन्य शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. एकूणच जायखेडा येथील या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत राहा twenty four into seven news report channel.